आपण आज कांद्याची पात बनवणार आहोत. त्यासाठी मी कांद्याची पात कापून घेतलेली आहे. जिरे घेतलेत, मोहरी घेतली, मिरची ना मी लसूण टाकून आणि मीठ टाकून आबडधोबड केलेली आहे. मीठ आणि हरभऱ्याची कच्ची डाळ घेतली. आपण कढई गरम झाली, त्याच्यामध्ये तेल टाकूया, मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. कांद्याची पात आहे ना धुतलेली टाकायची. हरभऱ्याची डाळ टाकूया आपण. ती मिरची आहे ना, मिरची टाकायची 2 चमचे. छान हलवायचं. आपण मीठ आहे ना ते मिरचीमध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळं कमीच टाकायचं शक्यतो. आपण शेंगादाण्याचा वापर केलेला नाही आहे. थोडंसं मीठ टाकते. आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आपण पाहूया शिजली का नाही. शिजलेली आहे. तुम्हाला जर ही कांद्याची पात आवडली तर करून पहा आणि शेअर आणि लाईक करायला विसरू नका.